प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्यानी कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीन आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्यानी कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे आणि समोरच्याला जर वाटत असेल कि त्यांचं असं करून मी खचून जाईल तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीन आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार